नमस्कार मित्रांनो, आज 6 डिसेंबर शनिवार, आज चाकणचा गाय बाजार. आज चाकणच्या गाय बाजारात आलेलो आहे. आजच्या ज्या चाकणच्या गाय बाजारातले गायांच्या ज्या किमती, गायांचे जे बाजार भाव या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पाहुणं कुठून आहे?
नागावरून, अलिबागवरून.
कुठून? अलिबाग.
अलिबाग.
खरेदी झाली गायची?
खरेदी झाली.
कितीला झाली काय?
45,000 रुपये.
45.
हां, झालेले आहे खाली.
किती वर्ष खाली व्हायला झाली का? किती वेळाची होती?
तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताची.
हां,
आपलं घरगुती घेतली का?
घरगुती घरात.
घरगुती.
ह्याला पण घ्या, ह्याला पण घ्या. विरू आहे, विरू ये.
अलिबागवरून आलेत?
हा, अलिबागवरून आलो.
याच्या आधी खरेदी केलेत का काय?
हा, म्हशी खरेदी केल्यात गाय.
हा का?
धन्यवाद.
मोठा माणूस घ्या बा, मोठा माणूस घ्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितलं किमती यांच्या?
हिचं 85.
ही कशी आहे?
पहिलं रुपये.
पहिला रुची का?
चार जाते खाली झालेले.
ही खाली झाली. किती दिवस झाला आता?
5 दिवस झाले.
दुधाला कशी?
दुधाला 15-16.
15-16 लिटर. हिचं काय आहे ना?
तिचं 90,000.
90. ही कुठलं आहे? पहिला रो आहे. ही पण खाली झाली का?
ही का परवा घातलं.
परवा. कुठलं रान आहे अजून?
लोणीचं.
लोणीचं. लोणीचं रान आहे. हिचं काय आहे ना?
तिचं 55.
55,000.
पैसे तुम्हाला थोड्या वेळात देतो. जाताना घेताना गाय विकली.
आणि हिचं मधलं 65,000.
तिचं 65,000. एक काम कर ना, 1000 रुपये बाकी नाही तर करू नको.
मोबाईल नंबर द्या आपण.
काय तर 98 22 51 27.
पैसे अजून यायचे तो. काल रात्री गाय विकली.
दादा कुठून आहे आपण?
वाशेरे.
वाशेरे. काय किंमत सांगितली?
35,000 साहेब.
किती वेताची आहे?
चौथ्यानी.
चौथा का?
हा, ही
कोणती ती जात?
गिरमध्ये का?
गिर गिर.
गिरमध्ये ती.
हा.
दुधाला कशी?
हा, दुधाला ती पहिले त्याला दिले त्यांनी 14 पर्यंत दूध दिले.
दुधाला 14. मोबाईल नंबर द्या ना आपला.
8605 809670.
हो ना, आपली का? काय किंमत?
अंकल.
हो ना, काय किंमत सांगितली?
40,000.
कुठली गाय?
शिरगाव.
किती आहे त्याची? किती आहे ते?
हे पहिलं लागलेली एक महिन्याची.
पहिले एक महिन्याची लागली आहे. कुठपर्यंत आली मागणी आता?
आता चालू आहे, आता शिकालो आम्ही.
आता शाळा. मोबाईल नंबर द्या ना आपला.
9130919579.
कुठली काय?
पिंपळगावची शेल पिंपळगाव.
पाहू ना, कुठून आहे आपण?
हा,
पिंपळगाव. काय किंमत सांगितली हिची?
ती सांगितले 15, पण गिरायक लगेच पाहत आहे.
15,000. हा का?
हा.
घरच्या गायची ना?
हा, घरच्या गायची. बघा ना, काय पवित्र बाजी ते शिका नाही.
मग कितीपर्यंत मागतात काय आता? मोबाईल नंबर असेल तर द्या.
हा,
मोबाईल नंबर
मोबाईलच नाही ना, मोबाईल नंबरच काय ते आता.
नाही का? नाही का मोबाईल?
आलोय सकाळी घरी विसरून.
हा का? काय सांगितली किंमत?
60,000 रुपये.
60,000. कुठलं आहे रान?
आपल्या घरगुती.
घरगुती का? किती आहे त्याची?
चौथ्या हाताची.
किती वर्ष खाली व्हायला गाई?
5-6 दिवस खाली व्हायला 12 तारीख.
12 तारीख. दुधाला कशी?
20-22 लिटर.
किती आणलेत आज?
दोन होत्या, एक दिली.
एक दिली का? मोबाईल नंबर दे.
8605807443.
काय सांगितली किंमत हिची?
तिचे 65,000 सांगतो.
65,000. किती आहे त्याची?
दुसऱ्याने काय
दुसऱ्या त्याची
6,000.
6 दाती. किती दिवस आहे खाली व्हायला?
15 दिवस घेणार.
15 दिवस. दुधाला
दुधाला निघेल ना 16-17 लिटर दूध.
16-17 नाही. ती पण आपली आहे गाडीला बांधली ती. ही हिचं काय सांगितलं?
60,000 सांगतो.
60,000. ही कशी आहे?
ती तिसऱ्याने खाली होईल, 10-12 दिवस टाइम आहे तिला.
हा, असं आहे का?
हा,
दुधाला कशी?
तिला निघेल 14-15 लिटर.
14-15. मोबाईल नंबर द्या आपण.
9822023903.
पाहुणा, हिची काय किंमत सांगितली?
हिचे 45,000 रुपये.
45,000.
3 दिवसाची वेलेली, खाली कालोडे, 7 लिटर दूध चालू, बिगर बाला.
7 लिटर दूध चालू. किती आणले होते आज?
आज एकच आणले.
ही कोणती तिचा गावरामध्ये?
हे गावराने, प्युअर गावरान.
प्युअर गावरान. 7 लिटर दूध चालू आहे.
7 लिटर दूध चालू, बिगर बाला.
किती वेळ त्याची आहे?
दुसरा आहे,
दुसऱ्या त्याची.
खाली कालवड आहे.
मोबाईल नंबर आहे
9922236418.
नका नका राव. हिची काय किंमत सांगितली?
ती शेट 60,000 रुपये.
60,000. ही कशी आहे?
हे दुसऱ्यांदा आता.
दुसऱ्यांदा. किती दिवस खाली व्हायला?
10-12 दिवस गेले.
पहिल्या हाताला कसं आहे दूध?
15-16 लिटर दूध दिलं.
15-16 लिटर दिले.
शांत आहे एकदम.
एकदम शांत आहे का? एकच आणली होती आज?
हो, त्या 2-3 होत्या गाय दिल्या.
दिले का? मोबाईल नंबर द्या.
एक राहील. 7276212707.
पाहुणा काय किंमत सांगितली हो?
45,000.
45,000. गाय कुठली?
शेडची.
खेडची. किती वेताची?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. किती दिवस आहे खाली व्हायला?
8 दिवस.
8 दिवस आहे. मागणी कुठपर्यंत आली आता गायला?
गायला 30 पर्यंत.
30 पर्यंत. किती घ्यायचे शेवट तिचे?
40,000.
एकदम शांत आहे ना?
चार
मोबाईल नंबर द्या आपला.
मोबाईल नंबर सांगा. 88 88 42 15 25.
दादा काय किंमत सांगितली हो?
15.
15,000. कुठली?
पाबळ.
पाबळची. कुठपर्यंत आली मागणी?
हा,
मागणी कुठपर्यंत आली?
काय मागायचं 5 आणि 4 आणि 3 आणि 8 आणि
हा ना. घरच्या गायची?
हा
किती दिवसाची?
3 वर्ष.
3 वर्षाची. मोबाईल नंबर द्या आपला.
99 23 81 41 07.
पाहुणा काय किंमत सांगितली हो? किंमत काय सांगितली? किंमत
किंमत सांगितली 20,000.
कुठली गाई?
मान मान.
हा, मानची आहे का?
हो.
कोणती ती जातीची?
यात थोडी जर्शी गावरान मिक्स आहे.
जर्शी गावरान मिक्स. किती वेळ त्याची?
दुसऱ्या येतात
गाभण आहे आता?
वेळेला झाली.
किती दिवस राहिले?
3 तारखेला तिला 9 महिने पूर्ण झालेले आहेत.
हा का?
आता 1-2 दिवसात, 1-2 दिवसात येणार.
किती दुधाला कशी?
दुधाला पहिलं गोर पाहिजेच होतं ना, मी गोर होता अर्धे पाजायचो आणि अर्धे मी दार काढायचो.
हा हा का? गावरान मिक्स आहे.
हा गावरान मिक्स आहे.
मोबाईल नंबर द्या.
8605 26 71 64.
पाहुणा दिली का गाई?
हो दिली.
कितीला दिली काय?
ते 3,500 रुपयाला.
किती येताची होती?
आता तिसऱ्यांदा आहे खाली व्हायला.
तिसऱ्यांदा. दुधाला कशी?
दुधाला आहे 10 लिटर आहे.
कोणती ती जात?
गावरानमध्ये.
प्युअर गावरान आहे.
हा कमी आहे थोडीशी, पण गावरानमध्ये.
युट्यूबला लय असेल.
कुठे गेली?
ते बैलगाड्यावाले अमीनबाई मुलांनी म्हणून त्यांना दिलेली ते.
हा, त्यांनी घेतले. किती आणलं त्यात?
आज एकच होती हिच्या.
मोबाईल नंबर द्या.
8459089510.